गरीब वर्तमानपत्र विक्रेत्याची फसवणूक!उसणवारीच्या बहाण्याने चौघांनी पासष्ट हजार रुपये लुटले. एका बँकेत ठेव ठेवलेल्या रकमेतून उचल करून चार जणांना उसने पैसे दिले. साधारणपणे एकूण पासष्ट हजार रुपयांची रक्कम ओळखीचा फायदा घेत आणि उसनवारीचा बहाणा करून चौघांनी एकाकडून घेतले. पैसे घेतल्यापासून आजपर्यंत एक वर्षाचा कालावधी गेला, पण परतावा केला नाही. ज्याच्याकडून पैसे उसने घेतले ती व्यक्ती शहरात पेपर विक्रेता म्हणून रोजंदारी करतो. काल भिशीतून जमा केलेले महिलांचे पैसे घेऊन एकजण शहरातून बेपत्ता झाल्याची चर्चा उफाळून येताच हे दुसरे प्रकरण चर्चेत आले. याबाबत अधिक माहिती अशी की शहरात मध्यवर्ती ठिकाणी एका पेपर विक्री स्टॉलवर रोजंदारी करणाऱ्या विक्रेत्याच्या ओळखीचा फायदा घेत त्याच्याकडे चार जणांनी विविध वेळी रकमांची मागणी केली. आता ओळख आहे आणि कोणाची तरी मदत करण्याच्या हेतूने संबंधित पेपर विक्रेत्याने त्याची स्वतःची असलेली बँकेतील ठेव पावतीवर उचल घेतली आणि ठेव रकमेतील वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी रक्कम काढून संबंधित चार जणांना पेपर विक्रेत्याने दिली असल्याची माहिती सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यातील चार उसनवारीचा बहाणा करणाऱ्या महिलाच असल्याचे सोशल मीडियावरील व्हायरल मजकुरातून समजते. तर शेजारील एका शहरातील महिलेने सदतीस हजार रुपयांची उचल पेपर विक्रेत्याच्या ओळखीतून एका भिशीतून केली आणि आजपर्यंत तेही पैसे परत केले नाहीत. गरीब पेपर विक्रेता मात्र पुरता हवालदिल झाल्याचे दिसत आहे. मार्च महिन्यात खात्यातून पैसे काढल्याचे त्याच्या बायकोला कळल्यानंतर मुलगी आणि बायकोने बँकेतच टाहो फोडला. आता बायकोला तोंड तरी कसे दाखवायचे या विचारात तो जगत आहे. त्यामुळे हा संबंधित पेपर विक्रेता चार महिलांवर गुन्हा दाखल करणार असल्याचेही व्हायरल मेसेजमधून समजते. जयसिंगपूर प्रतिनिधी.